बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने मनाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय शिवाजी जय भवानी. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखिली ती आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराष्ट्र. शिवरायांना रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या तळपत्या सूर्याची शान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान. मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उद्यास आलं, असे स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले, ज्यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवर अख्ख्या देशाचं राज्यकारभार चालतो असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरामध्ये पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. अ, अ, तो लोक म्हणतात देव स्वर्गात राहतो, पण त्यांना काय माहिती आमचा आमचा देव जिथे राहिला तिथेच स्वर्ग तयार झाला. अब्जावधी देवतांची कोट्यावधी मंदिरं असतात, पण एकही मंदिर नसताना अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज.
एक राजे महाराजे सिकंदर होऊन गेले आणि घडतीलही, परंतु साडेतीनशे वर्षानंतरही प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून राहणारा धुरंधर हा मात्र एकच होऊन गेला, ते म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या संस्कारात वाढलेला शिवबा आपल्या अलौकिक पराक्रमाने संपूर्ण हिंदुस्थानावरती राज्य करणारा राजा आणि आपल्या संघटन कौशल्याच्या जोरावर इथल्या प्रत्येक माणसाच्या मनावर स्वराज्याचं नेतृत्व, कीर्तिवंत नेतृत्व आणि रयतेने ज्या राजाला छत्रपती अशी उपाधी दिली, असा हा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वैद्य तृतीयाला तोफांचा कडकडाट झाला, गडगडाट झाला, शिवनेरीवर सिंह जन्मला, घरोघरी उत्साह झाला. सह्याद्रीच्या कडेकपारातून एकच आवाज घुमला, माझा राजा शिवबा जन्मला, माझा राजा शिवबा जन्मला.